मिरज विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी शहरासा तालुक्यातील मतदारांनी सकाळपासूनच उत्स्फूर्तपणे मतदान केले मिरज विधानसभा मतदारसंघात सरासरी सहासष्ट पूर्णांक सात टक्के मतदान झाले मिरज विधानसभा मतदारसंघात मागील निवडणुकीच्या वेळी पंचावन्न पूर्णांक सतरा टक्के मतदान झालं होतं मागील निवडणुकीपेक्षा यंदा जास्त मतदान झालं मतदार मतदारसंघात पुरुष मतदारांची सहासष्ट पूर्णांक अठ्याऐंशी महिला चौसष्ट पूर्णांक सव्वीस तर अन्य चाळीस पूर्णांक बासष्ट टक्के मतदान झाले एकूण दोन लाख सत्तावीस हजार एकशे एकोणनव्वद मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला शहरी आणि ग्रामीण भागात महिला मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान केलं महायुतीचे उमेदवार पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे आणि महागडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या सहित चौदा उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएम मशीनमध्ये बंद झालंय येत्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी होणार आहे